या महापुराच्या तडाख्यात जगावं की मरावं हा एकच प्रश्न आहे.
या महापुराच्या तडाख्यात जगावं की मरावं हा एकच प्रश्न आहे. या महापुराच्या रूपात आमच्या संसारावर, आमच्या स्वप्नांवर वारंवार होणाऱ्या बलात्काराचा शिक्का घेऊन जगावं की या पिसाळलेल्या महापुराच्या पाण्यात किड्या मुंग्यासारखं वाहून जाऊन कुजून मरावं, हा एकच प्रश्न आहे. गरिबीचं, लाचारीचं उष्ट कर्कट होऊन उघडा संसार, पोरं बारं, गुरंढोरं उराशी घेऊन या महापुराचं समाधान करावं शेकडो बळी देऊन, की आपल्या हक्काचा, आपल्या अधिकाराचा झेंडा अंतरात्म्यात राहून बंड करावं या झोपलेल्या निष्क्रिय व्यवस्थेविरुद्ध जागे होऊन आणि करावं कायमचा शेवट या महापुराचा आणि घडवावी नवी क्रांती तुझ्यात, माझ्यात, याच्यात आणि त्याच्यात सुद्धा. हा एकच प्रश्न आहे. नव्या क्रांतीच्या भयंकर नागानं असा सर्वांच्या स्वाभिमानाला डंख मारावा की येणाऱ्या अनेक पिढ्यांच्या रक्तातूनही त्या डंकाची नशा उतरू नये आणि महापुरानं परत कधीच न येण्याची इच्छा धरू नये, असा विचार मनात येऊ लागला तर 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 इथेच खरी अडचण आहे. पिढ्या आणि पिढ्या गेले तरी महापुरावर उत्तर सापडत नाही आणि म्हणूनच आपण सहन करतो आपल्या डोळ्यादेखत वाहून जाणारी आपली शेती, आपला संसार, आपली पोरं बाळ, आपली गुरंढोरं आणि आयुष्यभर साठवलेली चार भांडी. सहन करतो आपल्या नजरेसमोर वाहून जाणारे आपल्या मुलांचे भविष्य. सहन करतो एका चालत्या बोलत्या चांगल्या संसाराची होणारी राख रांगोळी. आणि अखेर प्रत्येक पावसाळ्यात आपणच भिकारी होऊन उभे राहतो आपलेच रक्त पिण्यासाठी पिसाळलेल्या हैवानांच्या दारात, की कोणीतरी चांगला माणूस येईल आणि महापुरापासून सुटकेच्या उज्ज्वल भविष्याची कायमची भीक देईल, हीच एक भोळी बाबडी आशा घेऊन. आणि परत परत तेच घडतं, महापुरात घरदार उघडं पडतं. आणि परत परत तेच घडतं, महापुरात घरदार उघडं पडतं. मग सारखं वाटू लागतं, महापुराच्या तडाख्यात जगावं की मरावं, हा एकच प्रश्न आहे.